ABP माझावर तुम्ही पाहत आहात गाव तिथे माझा. एक नजर टाकणार आहोत गावागावातील महत्त्वाच्या बातम्यांवर. नागपुरात बेकायदेशीर सुरू असलेल्या कत्तलखान्यात नागपूर पोलिसांनी छापा टाकलाय. त्यामध्ये जवळपास 100 किलो मांस जप्त करण्यात आलंय, तर 21 जनावरांना जिवंत सोडण्यात पोलिसांना यश आलंय. दरम्यान जप्त केलेलं मांस परीक्षणासाठी लॅबमध्ये पाठवल्याचं पोलिसांकडून सांगितलं गेलंय. नाशिक जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष विजयश्री चुंबळे यांचा दीर अजिंक्य चुंबळेवरती बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष शिवाजी चुंबळे यांचा अजिंक्य हा मुलगा आहे. नाशिक पोलिसांनी चुंबळे यांच्या घराची झडती सुरू केली. नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये एका महिलेने अजिंक्य चुंबळे विरोधात बलात्काराची तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी ही कारवाई सुरू केली आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच अजिंक्य चुंबळेने शिवसेनेत प्रवेश केला आहे. हज यात्रेला पाठवतो असं सांगून मालेगावातील बिल्किसन बानो या 50 वर्षीय महिलेची सौदी अरेबियामध्ये विक्री केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी वासिम शेख या आरोपीला अटक करण्यात आली आहे, तर महिलेची सौदीमधून सुटका करण्यात आली आहे. बनावट कागदपत्र बनवून वासिम शेखने बिल्किसन बानो यांना सौदीला पाठवलं. तिथे त्यांना 2,80,000 त्यांचा सौदा केला. त्यांना गुलाम बनवून शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला. इकडे त्यांच्या मुलाने वासिम विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आणि यानंतर मानवी तस्करीचं हे प्रकरण उजेडात आलंय. चंद्रपुरात आईच्या जागेवर सरकारी नोकरी मिळावी म्हणून मुलानेच पत्नीच्या मदतीने आपल्या आईची हत्या केली आहे. ही घटना चंद्रपूर जिल्ह्यातील मांजरी इथली आहे. काही दिवसांपूर्वी बातुनबी अमीर अली सय्यद या महिलेचा खून झाला. हत्येमागे मृत महिलेचा मुलगा आणि त्याच्या सुनेचाच हात असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. दोघांनी तब्बल 1 लाख रुपयांची सुपारी देऊन हत्या केल्याचं समोर येत आहे. विशेष म्हणजे फक्त 15 दिवसांनंतर बातुनबी अली सय्यद यांची सेवानिवृत्ती होणार होती. त्या चंद्रपुरातील कोळशाच्या खाणीत कामाला होत्या. भंडारा जिल्ह्यातील पवनी नगर परिषदेतील 7 नगरसेवकांना सर्वोच्च न्यायालयाने अपात्र ठरवलंय. हे 7ही नगरसेवक भाजपचे आहेत आणि हे नगरसेवक भंडारा गोंदिया विधान परिषद निवडणुकीत मतदान देखील करू शकणार नाहीत. बीडच्या धारूरमध्ये अपक्ष उमेदवार साजिद इनामदारने न्यायालयाच्या प्रतिज्ञापत्रातून जामीन जाहीरनामा सादर केला. त्यामुळे जर त्याने निवडणूक जिंकली आणि प्रतिज्ञापत्रातील कामं नाही केली तर त्याच्यावरती गुन्ह्याची नोंद होऊ शकते. सध्या जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुकांमुळे वातावरण तापलेलं आहे, तर सर्व पक्ष आपापल्या पद्धतीने प्रचारामध्ये चढाओढ करतायत. नांदेडमध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 16 लाख रुपये जप्त केले. शहरातील VIP road परिसरामध्ये टेहाळणी करताना स्विफ्ट कारमध्ये ही रक्कम सापडली. यातील सर्व नोटा 500 रुपयांच्या होत्या. त्याचबरोबर कारमधील दोघा व्यक्तींकडे पैशांसंदर्भात विचारणा केली असता त्यांच्याकडे याबद्दल कोणत्याही प्रकारचे कागदपत्र नसल्याचं उघडकीस आलंय.
अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डीमध्ये खासगी वाहनात तब्बल 95 लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. मात्र ही रक्कम महाराष्ट्र बँकेची असल्याचं समजल्यानंतर गाडी सोडण्यात आली आहे. पाथर्डीत पालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून पोलिसांनी अनेक ठिकाणी नाकाबंदी केली आहे. गाडीतील व्यक्तींकडे पैशांसंदर्भातील कोणतेही कागदपत्र नसल्याचं समोर आलंय. मात्र बँकेच्या शाखाधिकाऱ्यांनी पैशांची सर्व कागदपत्र सादर केल्यानंतर गाडीला सोडण्यात आलं.
शेतकऱ्यांना आठवड्यातून 25,000 आणि व्यापाऱ्यांना 50,000ची रक्कम काढण्याची मुभा देण्यात आली आहे. पण व्यापारी वर्गाला आठवड्यात 5 लाख रुपये काढण्याची मुभा मिळावी अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. शेतकऱ्यांना रोखीनं पैसे द्यायला व्यापाऱ्यांकडे नवे चलन उपलब्ध नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांची अडवणूक होतीये. त्यामुळे गैरसोय टाळण्यासाठी व्यापाऱ्यांना आठवड्याला 5 लाख रुपये बँकेतनं काढण्याची मुभा द्यावी अशी मागणी होते. पूर्व विदर्भातल्या सर्वात मोठी धान उत्पाद बाजार समिती अशी ओळख असलेल्या भंडाऱ्यातल्या तुमसर बाजार समितीमध्ये नोटबंदीमुळे उधारीवर व्यवहार सुरू आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांना तुटपुंजी रोख रक्कम देऊन उधारीवर हा व्यवहार करावा लागतोय. यंदा पावसानं कृपा केल्यानं धानाचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन झालंय. त्यामुळे आनंदलेल्या शेतकऱ्यांच्या पदरी अजून तरी पैसा काही नाही पडल्यानं तो निराश झालाय. 1500 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द केल्यानं सांगलीतल्या बाजार समिती, विष्णुअण्णा फळ मार्केट, पशुधन खरेदी विक्रीचे सगळे व्यवहार ठप्प झालेत. गेल्या काही दिवसामध्ये जवळपास 70 कोटींच्या उलाढाली ठप्प आहेत. सध्या सोयाबीन, मका बाजारपेठेतही विक्रीसाठी दाखल होत आहेत, परंतु व्यापाऱ्यांकडे चलन नसल्यामुळे ते माल खरेदी करत नाहीयेत. किरकोळ बाजारात या मालास ग्राहक नसतो, त्यामुळे शेतीमाल हातामध्ये असूनही शेतकऱ्यांकडे रोखीच्या खर्चासाठी पैसे नसल्याचं चित्र आहे. 500 हजाराच्या नोटा बँकेमध्ये जमा करून त्याच्या बदल्यात सुटे पैसे घेण्यासाठी सलग 9व्या दिवशी सुद्धा लोकांच्या बँकेबाहेर रांगा लागतायत. त्यामुळे नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेत धुळ्यातल्या काही सामाजिक संघटना, स्थानिक नागरिक यांनी रांगेमध्ये उभ्या असलेल्या नागरिकांना मोफत नाश्ता आणि पाण्याची सोय केली. जिल्ह्यातल्या नरडाणा, दभाशी यासह धुळे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये ही सोय केल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. शेतकऱ्यांचं खरीप हंगामातलं पीक शासनानं हमीभाव देऊन खरेदी करावं अशी मागणी परभणीतल्या शेतकऱ्यांनी केली आहे. परभणी बाजार समिती अंतर्गत हमीभावानुसार सोयाबीन आणि अन्य पिकांची खरेदी केंद्र सुरू करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. हमीभावानं पीक घेतल्यास शेतकऱ्यांचं कर्ज फिटेल, त्यामुळे ही मागणी करण्यात आली आहे. वर्ध्यातल्या 1340 गावांची सुधारित हंगामी आणेवारी 50 पैशाच्या वर जाहीर करण्यात आली आहे. ही आणेवारी जाहीर करून जिल्ह्यातल्या शेतकरी कुठल्याच संकटात नाही असं चित्र प्रशासनानं उभं केलंय. त्यामुळे प्रशासनाकडून मिळणाऱ्या सवलती आणि सुविधांना शेतकरी मुकणार आहे. जिल्ह्यामध्ये सोयाबीनचा उतारा समाधानकारक झाला असता तरी पावसानं सोयाबीनचा दर्जा खराब झालाय, त्यामुळे 50 पैशांपेक्षा जास्त आणेवारी कशी निघाली असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
नोटबंदीनंतर सांगोला नगरपालिकेमध्ये जोरदार कर वसुली सुरू झाली. नगरपालिकेने विविध करांमध्ये वाढ करून सुद्धा नोटा संपवण्यासाठी हे कर भरले जात आहेत. एका आठवड्यामध्ये पालिकेमध्ये कररूपात 55 लाखांची रक्कम जमा झाली, तर 4 वर्षांनी पालिकेच्या कराचा आढावा घेऊन निर्धारण करण्यात येतं. त्यानुसार दर वाढवूनही मोठ्या प्रमाणामध्ये कर भरणा केला जातोय. रत्नागिरीतल्या जिल्हा बँकेच्या खातेदारांनी बँक अधिकाऱ्यांना घेराव घातल्यानंतर जिल्हा बँकेच्या संचालकांनी सरकारच्या निर्णयाचा निषेध करत मोर्चा काढला. 1000 आणि 500च्या नोटा बंद झाल्यानंतर लोकांना पैसे मिळणं कठीण झालंय. सरकारनं जिल्हा बँकांना जाणीवपूर्वक लांब ठेवलं असून त्याचा फटका ग्रामीण जनतेला बसत असल्याचा आरोप करण्यात येतोय. जालना इथं किसान संघाच्या वतीनं वीज वितरण कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. घनसावंगी तालुक्यातल्या अनेक गावामध्ये काही दिवसांपासून अनियमित वीज पुरवठा होतोय, त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान झाल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. याबाबत वारंवार तक्रार करून सुद्धा वीज कंपनी कार्यवाही करत नसल्यानं आंदोलन करण्यात आलं. पतसंस्थेतल्या हक्काच्या ठेवी परत मिळत नसल्यानं करमाळा तालुक्यातल्या एका कुटुंबानं आमरण उपोषण सुरू केलं. बारलोणी इथल्या पतसंस्थेमध्ये उत्तरेश्वर जाधव यांनी मुलीच्या भवितव्याचा विचार करून ठेवी ठेवल्या होत्या. 4 पतसंस्थांमध्ये मिळून 14 लाखांच्या ठेवी होत्या. गेल्या 7 वर्षांपासून जाधव यांनी ठेवीची रक्कम आणि व्याज परत मिळत नाहीये. पैसे नसल्यानं जाधव कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे, त्यामुळे हे उपोषण करण्यात येत आहे. सरकारच्या 108 या क्रमांकावर फोन करूनही रुग्णवाहिका आली नसल्यानं अपघातग्रस्त तरुणाचा मृत्यू झाल्याचा प्रकार साताऱ्यामध्ये घडला. सातारा लोणंद मार्गावरून जाणाऱ्या सुहास शिंदे या तरुणाच्या दुचाकीला अज्ञात वाहनानं धडक दिली. त्यात गंभीररित्या जखमी झालेल्या सुहासला उपचार मिळावेत यासाठी ग्रामस्थांनी 108 या क्रमांकावर फोन केला, मात्र रुग्णवाहिका वेळेवर आली नाही आणि सुहासचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी वैद्यकीय अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. गेले 3 दशक सोलापुरातल्या अक्कलकोट या तीर्थक्षेत्राचं कुरुक्षेत्र बनवणार. एकमेकांचे कट्टर हाडवैरी भाजपचे सिद्धरामप्पा पाटील आणि काँग्रेसचे सिद्धराम म्हेत्रे हे आता एकत्र आले. दुधनी बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये म्हेत्रे गटाचे प्रचारप्रमुख म्हणून सिद्धरामप्पा पाटील काम पाहणार आहेत. भाजपमधल्या स्थानिक नेत्यांनी गेल्या निवडणुकीमध्ये म्हेत्रे यांच्याशी हातमिळवणी करून आपला पराभव केल्याचा आरोप पाटलांनी केलाय. त्यांना धडा शिकवण्यासाठी म्हणून पाटलांनी म्हेत्रेंशी मैत्री केल्याचं म्हटलं जात आहे. 27 नोव्हेंबरला वाशिम जिल्ह्यातल्या 3 नगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी प्रचाराला वेग आला. यंदा थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाणार असल्यानं उमेदवारांनी प्रचाराकडे जास्त लक्ष दिलंय. सकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत घरोघरी जाऊन हे उमेदवार मतांचा जोगवा मागतायत, तर नेते मंडळी कॉर्नर बैठका घेण्यावर भर देत आहेत. कोल्हापुरातल्या शिवसेना नगरसेवक अभिजित चव्हाण यांनी पालिकेच्या विभागीय कार्यालयातील विशाल सुक्ते या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. या मारहाणीमध्ये सुक्ते जखमी झाले, त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रभागातल्या एका व्यक्तीला घरफाळा का लावला या कारणावरून ही मारहाण केल्याचा आरोप करण्यात येतोय. या मारहाणीनंतर पालिका कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय.